लक्ष द्या, महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक रवींद्रजी गमरे यांचे चिरंजीव रित्विक रवींद्र गमरे यांचा प्रथम वाढदिवस, जन्मदिवस साजरा होतोय. या प्रसंगी Republican Party of India Digha block अध्यक्ष आदरणीय माझे बंधू सागरजी सोनकांबळे या ठिकाणी आले. बरेचसे प्रतिष्ठित मंडळी ओवाळदादा आलेले आहेत, यशपालजी आलेले आहेत. वाढदिवस हा गमरे कुळामध्ये साजरा होतोय. प्रत्येकाला एक आनंद असतो, हौस असतोय आणि आज ऋत्विकला 1 वर्ष झालेला आहे. रवींद्र गमरे फार आज आनंदामध्ये थाटामध्ये आहेत. आमच्या पायल ताई, पायल कुठं आहे? परिवाराने जरा पुढे यायचं आहे. रवींद्र गमरेंचा जो परिवार आहे, पायल रवींद्र गमरे, नंतर विमल राजाराम गमरे आजी, आत्या रुपाली, आत्या सुवर्णा, या सगळ्यांनी पुढे यायचं आहे. त्यांचे आजोबा सुद्धा आहे तिथे, सुनील ना, हा सर्वांनी पुढे यायचं आहे.
या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक अशोकजी निकाळजे साहेब यांचं आगमन झाले. आदरणीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नवी मुंबईचे आठवले गटाचे धडाडीचे कार्यकर्ते रमेश, जिल्हा अध्यक्ष महेश खैरे साहेब यांचं आगमन झालं. आमचे दीपक सर सुद्धा आले, जाधव सर लक्ष द्यायचं आहे. तिलक जाधव साहेब, सरचिटणीस सेलार गायकवाड यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आंतरराज्य गायकवाड यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. हो हो मनात आनंदाची प्रथम वाढदिवस साजरा होतोय. सर्व नातेवाईक गणगोत्र आनंदाच्या भरामध्ये आज इथे जमलेले आहेत. तुम्ही आम्ही आहोत, कवी गायक आहेत, नेते पुढारी लोक सुद्धा आहेत. आणि मग म्हणतोय मनात आनंदाची, मनात आनंदाची, अहो मनात आनंदाची ही लाट आहे.
इथे पाहिली तर गर्दी किती अफाटी आहे, रोषणाई तर झगमगाटे आहे, कारण रित्विक रवींद्र गमरेच्या प्रथम वाढदिवसाचा न्याराच थाट आहे.
रित्विकच्या वाढदिवसाचा निराळाच थाट आहे.
आदरणीय उज्ज्वलजी खैरे म्हणतात, आप आपले विचार येथे व्हावे मंथन, आप आपले विचार येथे व्हावे मंथन, तव जीवनाचा करुणिया परिवर्तन, उदंड आयुष्यासाठी देतो उज्ज्वल संगमा, रित्विक तुला अभीष्ट चिंतन, तुला अभीष्ट चिंतन. कसं वाढदिवसाचा वाढदिवसाचा मावे म्हणीना हर्ष, वाढदिवसाचा मावे म्हणीना हर्ष. आज गमरे कुळामध्ये एक उत्साहाचा सागर वाहतो आहे. तुम्हाला सुद्धा आनंद झालाय, मला सुद्धा आनंद झालेला आहे. कशा प्रकारे आणि तुम्ही आम्ही काय म्हणतोय सागरजी, तुम्ही आम्ही काय म्हणतोय? वाढदिवसाचा मावे म्हणीना हर्ष, वाढदिवसाचा मावे म्हणीना हर्ष, रित्विक बाळा तुला, रित्विक बाळा तुला लाभो उदंड आयुष्य.
वाढदिवसाचा मावी मणीना हर्ष, वाढदिवसाचा वाढदिवसाचा मावी मणीना हर्ष. रित्विक बाळा तुला, रित्विक बाळा तुला लाभो दंड आयुष्य. वाढदिवसाचा मावी मणीना हर्ष.
वाढदिवसाचा
अरे सर, तुम्ही आम्ही सर्व म्हणतोय वाढदिवसाचा वाढदिवसाचा मावे मणीना हर्ष. रित्विक बाळा तुला, रित्विक बाळा तुला लाभो दंड आयुष्य. आपल्याकडे टाइम कमी आहे, टाइम कमी आहे. बरीचशी मंडळी आलेली आहे. रित्विक बाळा तुला लाभो उदंड आयुष्य असं का म्हणतोय? इष्ट मित्र गणगोतवळा, इष्ट मित्र गणगोतवळा, अरे मंडळी जमली ही सारी. इष्ट मित्र गणगोतवळा, इष्ट मित्र गणगोतवळा, मंडळी जमली ही सारी. आदरणीय माझे बंधू, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट निघा विभाग अध्यक्ष सागरजी सोनकांबळे यांच्याकडे 500 रुपये आले आशीर्वाद म्हणून बाळाला. आणि तेही म्हणतात इष्ट मित्र गणगोतवळा, इष्ट मित्र गणगोतवळा, मंडळी जमली ही सारी.
इष्ट मित्र गणगोतवळा मंडळी जमली सारी. जाधव साहेब, मंडळी जमली सारी. कुठली मंडळी? सान थोर, सान थोर कवी गायक, सान थोर कवी गायक आणि नेते पुढारी हो. याच शुभेच्छा, याच शुभेच्छा देती आजीला, याच शुभेच्छा, याच शुभेच्छा, याच शुभेच्छा देती आजीला, साधावा जीवनी सान थोरा कवी गायकी आणि नेते पुढारी. इष्ट मित्रा गणगोतवळा मंडळी जमली सारी. इष्ट मित्र गणगोतवळा मंडळी जमली सारी. शानथोर कवी गायक आणि नेते पुढारी कशासाठी काय म्हणतात? हे सगळे जण जमलेले काय म्हणतात अशोकजी? याच शुभेच्छा देती आजीला, याच शुभेच्छा देती आजीला, साधावा जीवनी याच शुभेच्छा, याच शुभेच्छा देती आजीला, साधावा जीवनी उत्कर्ष, साधावा जीवनी उत्कर्ष. रित्विक बाळा तुला लाभो उदंड आयुष्य. महाराष्ट्राचे लोकप्रिय तबला मास्टर माझे बंधू वैभव कचर यांच्याकडे 100 रुपये आले. पार्टी सत्याची ऋणी आहे. लक्ष द्यायचं आहे, गमऱ्या परिवाराला लक्ष द्यायचं आहे. काय? पिता रवींद्र, पिता रवींद्र पायल आई, पिता रवींद्र पायल आई आणि विमल बाई हो. घरची मंडळी बघा कशी आनंदून गेले आणि त्यांच्या सुद्धा काय शुभेच्छा आहेत. प्रत्येकाच्या शुभेच्छा असतात. लेकरू लहानाचं मोठं होणार आहे. आणि आपण सुद्धा जमले आहोत त्यांना त्या बाळाला शुभेच्छा देण्यासाठी जमलोय. परंतु घरची मंडळी काय म्हणते, पिता रवींद्र पायल आई, पिता रवींद्र पायल आई, आजी विमल बाई. आणि मग आत्या सुवर्णा, आत्या सुवर्णा, आत्या सुवर्णा ती शिल्पा, आत्या सुवर्णा ती शिल्पाबाई आणि बोले रुपाली हो. आत्या सुवर्णा. हॅलो हा पिता रवींद्र, पिता रवींद्र पायल आई, पिता रवींद्र पायल आई, आजी विमलबाई हो. आणि मग नंतर आत्या सुवर्णा शिल्पा आणि, आत्या सुवर्णा शिल्पा आणि बोले रुपाली ताई हो. पुऱ्या भाव्या इच्छा आकांक्षा, पुऱ्या भाव्या इच्छा आकांक्षा, हाती अमित आशिष हो, हाती अमित आशिष. आशिष म्हणजे आशीर्वाद. घरच्या मंडळीचा आशीर्वाद काय आहे? त्या निमंत्रण पत्रिकेवर लिहिलं होतं रवींद्र गमरेच्या जो निमंत्रण पत्रिका पाठवले की बाळा तुझ्या इच्छा आकांक्षा, तुझ्या अपेक्षा ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्या तुझ्या मनानुसार, आणि म्हणून तशी कल्पना केली. पिता रवींद्र पायल आई, आजी विमलबाई. आत्या सुवर्णा शिल्पानी, आत्या सुवर्णा शिल्पानी, बोले रुपाली ताई. पुऱ्या भाव्या बाळाची ऋत्विकची आजी विमल राजाराम गमरे यांच्याकडे 200 रुपये. ही म्हणते काय? पुऱ्या व्हाव्या पुऱ्या व्हाव्या इच्छा आकांक्षा, पुऱ्या व्हाव्या इच्छा आकांक्षा, हाती अमृता आशिष, हाती अमृता आशिष. रित्विक बाळा तुला, रित्विक बाळा तुला लाभो उदंड आयुष्य.
बाळा तुला
लक्ष द्यायचं आहे नातेवाईकांनी. मामा मामी, मामा मामी, मामा मामी, काका मावशी, मामा मामी, काका मावशी, सारे झाले तदंग.
हो सारे झाले
सर्व नातेवाईकांनी लक्ष द्यायचं आहे. आजोबा, मावशी, मामा, सगळे भाऊबंध यांनी लक्ष द्यायचं आहे. बहिणीने सुद्धा लक्ष द्यायचं आहे. मामा मामी, मामा मामी, काका मावशी, सारे झाले तदंग. मामा मामी, काका मावशी, सारे झाले ते दंग. कसे? वाढदिवसाच्या सोहळ्याचा, वाढदिवसाच्या सोहळ्याचा लुटती सारे आनंद. वाढदिवसाच्या सोहळ्याचा लुटती आनंद. आणि काय म्हणतात, काय म्हणतात? असाच व्हावा वाढदिवस हा,
असाच
असाच व्हावा वाढदिवस हा, साजरा वर्षानुवर्ष. असाच व्हावा वाढदिवस हा, साजरा वर्षानुवर्ष. सर्व नातेवाईकांची हीच इच्छा आहे ना विमलबाई जाधव साहेब, ओ लक्ष्मणजी जाधव, हीच इच्छा आहे ना? असाच व्हावा वाढदिवस हा, साजरा वर्षानुवर्ष. अरे रित्विक बाळा तुला, अरे रित्विक बाळा तुला लाभो उदंड आयुष्य.
बाळा तुला लाभो दंड आयुष्य, बाळा तुला लाभो दंड आयुष्य, बाळा तुला
स्मृतिशेष गोविंद गमरे, लाडाबाई गमरे, राजाराम गमरे यांच्या स्वरात 200 रुपये. तसेच बाळाचे आजोबा, चुलत आजोबा सुनील गमरे या बांधवांकडून, या आजोबांकडून बाळाला आशीर्वाद म्हणून 100 रुपये दिले. पार्टी संदेश तरुण्या तेही म्हणतात, असाच व्हावा वाढदिवस हा,
असाच व्हावा वाढदिवस हा, असाच व्हावा वाढदिवस हा,
साधन वर्षानुवर्ष हो, साधन वर्षानुवर्ष. रित्विक बाळा तुला, रित्विक बाळा तुला लाभो
आयुष्य बाळा तुला लाभो आयुष्य, बाळा तुला लाभो आयुष्य, बाळा तुला लाभो आयुष्य.
गीताचा शेवट करतोय. हे गीत मी लिहिलेलं आहे. शेवटी गीताची कल्पना माझी आहे. कवी म्हणतोय, या क्षणाला, या क्षणाला, शंकरजी, या क्षणाला संगम आला, या क्षणाला संगम आला, तुझला आशीर्वाद देण्या. फक्त संगम नाही आला, तबला पेटी बँजो ढोलक, तबला पेटी बँजो ढोलक, क्या बात है, घेऊन संगे गाण्याला. या क्षणाला संगम आला, या क्षणाला संगम आला, तुझला आशीर्वाद देण्या. तबला पेटी ऑर्गन प्याड, तबला पेटी ऑर्गन प्याड, घेऊन संगे गाण्याला. आणि तोही बोलतोय, बुद्ध भीमाच्या, बुद्ध भीमाच्या, बुद्ध भीमाच्या साक्षीने बोले, बुद्ध भीमाच्या अनसमताच्या साक्षीन बोले आज इथे तो प्रत्यक्ष, हो आज इथे तो प्रत्यक्ष. समाजाच्या साक्षीनं, तथागत बुद्धाच्या भीमाच्या साक्षीनं सागरजी काय बोले? रित्विक बाळा तुला, अरे रित्विक बाळा तुला लाभो उदंड आयुष्य. वाढदिवसाचा पावे म्हणीना हर्ष, वाढदिवसाचा पावे म्हणीना हर्ष. रित्विक बाळा तुला, रित्विक बाळा तुला लाभो उदंड आयुष्य. बाळा तुला. या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकप्रिय गीतकार, संगीतकार, गायक, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य दत्ताजी शिंदे यांचं आगमन झाले. मी घर मालकाच्या वतीनं यांचं हार्दिक स्वागत करत आहे.